हरी शंभू जाधव आपण उपस्थित होत आहेत, स्वागत. भीमाशंकर दूध उत्पादक संस्था खालचा शिंदेवाडा चेअरमन आदरणीय मारुती भैरवनाथ. पारेश्वर दूध उत्पादक संस्था पारगाव चेअरमन आदरणीय दत्तात्रय किसनराव वाफळ.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आदर्श गाव तांबडेमळा ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ प्राजक्ता विजय तांबडे, या कार्यक्रमाचे निमंत्रक आणि नवनिर्वाचित संघाचे अध्यक्ष, एक तरुण तडफदार नेतृत्व, यांच्या घराला ह्या दूध संघाचा वारसा आहे असे माझे सर्व बंधू ॲडव्होकेट स्वप्नील ढमढेरे.
घनश्याम.
खरं म्हणजे मी गेल्या एक माझा तसा दूध संघ, दूध डेअरी आणि दूध फारसा काही जवळचा संबंध नाही, पण जे काही पाहतो मी जवळून, कात्रज डेअरीचे उत्पादन प्रॉडक्ट हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचलेलं आहे. हायवेनं जाताना कधी जर बघितलं तर आपल्या शीतगृहाच्या समोर मोठी गर्दी असते लोकांची. मग कधी कधी विचार करतो ही गर्दी का, तर लक्षात येतं की कात्रज डेअरीचं प्रॉडक्ट हे खूप दर्जेदार आहे. काल चेअरमन आणि काका आणि दिलीपराव माझ्याकडे पत्रिका घेऊन आले. अरे म्हटलं बघू तुमचा मला पेढा कसा येतो, आणि मी साखर असून दोन दोन पेढे आणि बर्फी खाल्ली.
परदेशात जातात.
मी लंडनला पाहतो, लॉस एंजलिसला पाहतो, न्यूयॉर्कला पाहतो. जर चितळे तिकडे बाहेर जाऊ शकत असेल तर आमच्या कात्रज डेअरी का जाऊ शकत नाही? मी त्यांना म्हटलं की माझे काही जागतिक मराठी परिषद आणि चेंबर ऑफ कॉमर्सचा मी कार्याध्यक्ष असल्यामुळं बरेचसे मराठी उद्योजक किंवा भारतीय उद्योजक ज्यांचे मोठे मोठे स्टॉल्स आहेत, मोठे मोठे डिपार्टमेंटल स्टोअर आहेत, अशा ठिकाणी सुद्धा प्रयत्न करायला हरकत नाही. आणि मी खात्री देतो की एकदा जर आपले एखाद दोन शिपमेंट युरोपला आणि अमेरिकेला जर गेल्या, सिंगापूरला जर गेल्या तर वारंवार आपल्याला ऑर्डर येत राहतील. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब, पुणे जिल्हा सहकारी दूध संघाचे उत्पादक चेअरमन माननीय स्वप्नील शेठ ढमढेरे, व्हाईस चेअरमन, ओके ठीक आहे, आणि पदाधिकारी, सर्व मान्य इतर, सर्वप्रथम आपणा सर्वांचे आदर्श गाव तांबडेमळ्याच्या भूमीमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण सर्व या ठिकाणी जमण्याचं निमित्त म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात नावाजलेल्या आणि सहकारी क्षेत्रातील नामांकित संस्था कात्रज डेअरीच्या या भव्य अशा फॅक्टरी आउटलेटच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्व एकत्र आलो आहोत. कात्रज दूध संघाचे सहकार क्षेत्रामध्ये मोठे नाव तर केलेच आहे, परंतु खऱ्या अर्थाने या भूमीतील शेतकऱ्यांना तारण्याचे काम ही संस्था गेली अनेक वर्ष करत आहेत. आजच्या या आधुनिक आणि खाजगी उद्योगाच्या शर्यतीमध्येही कात्रज दूध संस्थेने आपली एक वेगळी ओळख त्यांच्या दर्जेदार आणि चविष्ट दूध पदार्थांनी ठेवलेली आहे. आपल्याच गावामध्ये गायमुख या ठिकाणी आपण त्यांचे पदार्थ खरेदी करण्यासाठी झालेली गर्दी नेहमीच पाहत असतो. त्यातच ग्राहकांच्या सोयीचा विचार करता या नवीन महामार्गावर त्यांचे दुसरे आउटलेट चालू होत आहे. या ठिकाणी सुद्धा त्यांना भरभरून यश मिळावे या माझ्याकडून आणि आदर्श गाव तांबडेमळा अवसरी खुर्द गावच्या सर्व ग्रामस्थांकडून हार्दिक शुभेच्छा. मला आज या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल आमच्या तालुक्याचे भूषण विष्णुकाका हिंगे पाटील साहेब, आपले धन्यवाद.
कात्रज
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दूध संघ की जो आपला पुणे जिल्ह्याचा दूध संघ आहे, त्या संघातर्फे सुरू करण्यात येत असलेल्या दुधाच्या वेगवेगळ्या प्रॉडक्टच्या उद्घाटन समारंभाला उपस्थित माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, संघाचे अध्यक्ष स्वप्नीलजी ढमढेरे, संघाचे माजी अध्यक्ष आणि संचालक माननीय विष्णू काका, व्हाईस चेअरमन मारुतीराव जगताप, संचालक बाळासाहेब खिलारी संक्षेनं झालेला आहे. आणि माझी खात्री आहे की जसं तिकडचा पार्लर चालतो तसाच हा सुद्धा पार्लर चालेल, कारण तुम्ही कात्रज डेअरीचं नाव आणि प्रॉडक्ट दर्जेदार असं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या दर्जामुळंच लोक आपले प्रॉडक्ट घ्यायला पुढे येतात. दुधाचा धंदा हा शेतकऱ्याला एक आधार देणारा धंदा आहे. आज मला हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या तालुक्यातली पहिली दुधाची डेअरी पिंपळगावला निघाली. नंतर अनेक डेऱ्या निघाल्या, पण काही दिवसामध्ये खाजगी दूध कलेक्शनवाले गोवर्धनसारखा एक मोठा दुधाच्या व्यवसायामध्ये काम करणारा समूह आणि असे अनेक लहान मोठे प्रोजेक्ट या तालुक्यामध्ये आणि सर्वत्रच, नुसतं इथंच नाही, जसे कारखाने आहेत आणि ऊसाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड शेतकरी करतात, त्याचप्रमाणे दुधाच्या व्यवसायाला सुद्धा शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य देतात आणि त्याच्यातून आणि सगळ्यांना या कार्यक्रमाला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. मी गेल्यानंतर मग सत्काराचा कार्यक्रम होईल.
धन्यवाद सर. या ठिकाणी कात्रज परिवाराच्या वतीने आदरणीय साहेबांचा सन्मान संघाचे चेअरमन सन्माननीय ॲडव्होकेट स्वप्नीलजी ढमढेरे आणि माजी चेअरमन आदरणीय विष्णू काका हिंगे यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. त्यानंतर आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचाही सन्मान कात्रज परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाच्या वतीने दादांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्याचबरोबर आदर्श गाव तांबडेमाळ्याच्या विद्यमान सरपंच माननीय सौ प्राजक्ताताई विजयराव तांबडे यांचाही सन्मान लताताई गोपाळी संचालिका पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने संघाचे डायरेक्टर आदरणीय दौलतभाई लोखंडे, त्याचबरोबर गणपतरावजी इंदोरे, सतीशदादा थिटे सरपंच केंदूर आपणही उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक असं स्वागत.